Hello friends, welcome to the new vlog. तर आज आहे आमचा karnataka मधला थर्ड डे. तर आज आम्ही जाणार आहोत hampi एक्सप्लोअर करायला. आणि ॲक्च्युली आम्ही सकाळी लवकर निघणार होतो hampiला जायला, पण रात्री रूमवरून काहीतरी प्रॉब्लेम झाला, सो आम्ही रात्री 2 वाजता रूम चेंज करून घेतला. तर त्या गडबडीत आमची झोप पण पूर्ण झाली नव्हती आणि शरूची तब्येत पण एवढी ठीक नव्हती. सो आम्ही सकाळी थोडं लेटच निघालो आणि मग त्या गडबडीत आता 11, 11:30 वाजलेत. तर इकडून 10 ते 15 किलोमीटर आहे hampiला पोचायला. तर आम्ही आता जस्ट पोचतो आहे hampiला. तर आता जस्ट आम्ही पोचलो आणि इकडे आम्ही आमची कार पार्क केली आहे आणि आता इथे एक ऑटो बुक करतो आम्ही, जे आम्हाला काही पॉईंट्स फिरवणार आहेत. आणि त्यांनी आम्हाला 2000 सांगितलं आहे पूर्ण सगळ्या पॉईंट्सचे, पण आम्ही निगोशिएट करून 1500पर्यंत करून घेतलं आहे. तर आता आम्ही आलो आहोत hampiमधील शिव टेम्पलमध्ये. hampiतील विरूपाक्ष मंदिर भगवान शिवांना अर्पित आहे. पुराणांनुसार देवी पंपा यांनी येथे कठोर तपश्चर्या केली आणि त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी विरूपाक्ष रूपात त्यांचा विवाह स्वीकारला. म्हणूनच हे स्थान पवित्र मानले जाते. हे मंदिर विजयनगर साम्राज्याचे राजमंदिर होते आणि आजही ते भारतामधील अखंड पूजेत असलेल्या प्राचीन शिवमंदिरापैकी एक आहे. या मंदिराची रचना जमिनीखाली असल्यामुळे तुंगभद्रा नदीच्या पाण्यामुळे येथे कायम पाणी साचलेले असते. तरीही मधोमध असलेला शिवलिंग सदैव पाण्यात असूनही अखंड स्थितीत आहे. हेच या मंदिराचे मोठे वैशिष्ट्य मानले जाते. hampiच्या या प्राचीन शिवमंदिरात उभं राहिल्यावर मनाला शांती आणि भक्तीची खरी जाणीव होते. शिव मंदिर फिरून झाल्यानंतर आम्ही आलो हजार रामचंद्र मंदिरामध्ये.
हम्पीमधील हजार रामचंद्र मंदिर भगवान श्रीरामांना अर्पित केलेलं एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर 15व्या शतकात विजयनगर साम्राज्याच्या काळात राजा देवराय यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आलं. हे मंदिर सर्वसामान्य लोकांसाठी नव्हतं, तर विजयनगर राजघराण्याचं खाजगी पूजास्थान होतं. या मंदिराच्या भिंतींवर रामजन्मापासून रामराज्याभिषेकापर्यंत संपूर्ण रामायण अतिशय सुंदर शिल्पांमधून कोरलेलं आहे. म्हणूनच हजार रामचंद्र मंदिर फक्त एक वास्तू नाही, तर दगडात जिवंत झालेली रामकथा आहे.
सीक्रेट चेम्बर है। ओके। कृष्णदेवराय और इंपॉर्टेंट पर्सन, मंत्री गिंत्री लोग जाके चार पांच आदमी उधर बैठ के डिस्कस करने के लिए, दूसरा प्लेस को युद्ध कर जाने के पहले कैसे करना वो डिस्कस करने के लिए था। उसको आगे चलो, एक ट्री का नीचे नीम ट्री है, नीम ट्री का बाजू है एक स्टेपवेल टैंक है। स्टेपवेल टैंक मतलब ब्लैक स्टोन में बनाया, वो ब्लैक स्टोन इधर नहीं मिलता, दूसरा प्लेस से मिलेगा। दूसरा प्लेस मतलब आंध्र प्रदेश में मिलेगा सर वो स्टोन। उधर से लेके आके इधर फिक्सेड किया था भाई साहब। वो पुष्करनी में पानी रहता ना, वो पानी पहले अभिषेक करने के लिए, मंदिर के अभिषेक करने के लिए था। पुष्करनी देख के इस तरह प्लेटफॉर्म है, दरबार पैलेस एरिया था, राजा बैठ के दरबार करने के लिए। उस ऊपर सब सैंडल बिल्डिंग है, चंदन लकड़ी का बिल्डिंग था, पूरा जला दिया। जलने के बाद खाली बेसमेंट मिला था। अब
हे आहे हम्पीतील सिक्रेट चेंबर, म्हणजे जुन्या काळातील एक गुप्त खोली आहे. विजयनगरचे राजे आणि सरदार इथे लपून छपून भेटायचे आणि महत्त्वाच्या गोष्टी ठरवायचे. काही वाटा पाण्याकडून जात असल्यामुळे बाहेरच्या माणसाला काहीच कळायचं नाही. संकट आलं की राजांना सुरक्षित बाहेर पडायला ही खोली फार कामी यायची. आज ही जागा बंद आहे, पण तरीसुद्धा ती त्या काळातल्या शहाण्या रचनेची आणि गुपितांना भरलेल्या इतिहासाची आठवण करून देते.
हम्पीतील ही पुष्करणी म्हणजे स्टेप टँक विजयनगर साम्राज्याच्या काळात बांधण्यात आली होती. मंदिरातील देवपूजा, अभिषेक आणि धार्मिक विधींसाठी शुद्ध पाणी मिळावं म्हणून या दगडी पायऱ्यांची रचना करण्यात आली. पावसाचे पाणी नैसर्गिक पद्धतीने येथे साठवून ठेवले जात असे आणि ही पुष्करणी त्या काळातील प्रगत जलव्यवस्थेचं उत्तम उदाहरण मानली जाते. ही आहे हम्पीमधील महानंदी टिब्बा. विजयनगर साम्राज्याच्या काळात इथे राजे बसून दसऱ्याचे भव्य सोहळे पाहायचे. हत्तींची मिरवणूक, नृत्य, युद्धकलेचे खेळ आणि साम्राज्याचं वैभव इथूनच दिसायचं. आजही या दगडांमध्ये इतिहास जिवंत आहे. तर आम्ही आता आलो आहोत नेक्स्ट स्पॉटवर, जिथून आम्ही जाणार आहोत विठ्ठलाच्या मंदिरात, जिथे आहे दगडी रथ. आणि इथून ते तिकडे जाण्याचं डिस्टन्स 1 ते 1.5 किलोमीटर असेल. तर आम्ही चालत न जाता आम्ही बग्गीने जायचं ठरवलं आणि त्याचं तिकीट आहे पर पर्सन 25 रुपीज. ओके. तर आता आम्ही पोचलो आहोत विठ्ठल मंदिर. हे विजयनगर साम्राज्याच्या वैभवाचं सर्वोत्तम उदाहरण मानलं जातं. हे मंदिर 15व्या 16व्या शतकात तुळू वंशातील राजे, विशेषतः कृष्णदेवराय यांच्या काळात बांधलं गेलं. या मंदिरात पूजला जाणारा देव म्हणजेच विठ्ठल पांडुरंग, म्हणजेच वैष्णव परंपरेचा प्रभाव थेट कर्नाटकपर्यंत पोचल्याचं हे मोठं प्रतीक आहे. महाराष्ट्र कर्नाटक संस्कृतीचा सुंदर संगम इथे दिसतो. मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे दगडी रथ म्हणजे स्टोन कॅरियट, जो प्रत्यक्षात मंदिराचाच भाग आहे, एकाच दगडातून कोरलेला. आणि दुसरं म्हणजे संगीत स्तंभ, म्युझिकल पिलर्स. या स्तंभांना हलक्या ठोक्याने वेगवेगळे सूर उमटतात. ही वास्तुकलेची अद्भुत कमाल आहे. तुम्ही पाहत असलेला हा दगड खास आहे, कारण एका छोट्या दगडात भगवान विष्णूंचे 9 अवतार अतिशय बारकाईने कोरलेले आहेत. हा दगड वेगळा जोडलेला नाही, तर एकाच दगडातून पूर्ण शिल्प तयार केलेले आहे. या दगडात दिसणारे 9 अवतार म्हणजे मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण आणि बुद्ध. कल्की अवतार दाखवलेला नाही, कारण तो भविष्यात होणार आहे असं मानलं जातं.
ही मूर्ती भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची आहे. अर्धा मनुष्य आणि अर्धा सिंह. पूर्वी या नरसिंह मूर्तीच्या मांडीवर देवी लक्ष्मी बसलेली होती, म्हणून तिला लक्ष्मी नरसिंह असं नाव पडलं. पण विजयनगर साम्राज्याच्या पतनानंतर झालेल्या आक्रमणात लक्ष्मीची मूर्ती तुटली आणि आज आपल्याला फक्त नरसिंह दिसतो. ही मूर्ती एकाच मोठ्या दगडातून कोरलेली आहे आणि तिच्या मागे 7 फण्यांचा नाग छत्रासारखा उभा आहे. तो नाग म्हणजे आदिशेष, विष्णूंचा शेषनाग. हे हम्पीतील बडवीलिंग आहे. हे शिवलिंग नेहमी पाण्यात असते. म्हणतात की हे पाणी शिवलिंगाचे रक्षण करते. विजयनगर राजांच्या काळात लोकांना वाटायचे की हे शिवलिंग शहराला संकटापासून वाचवते, म्हणूनच आजही लोक इथे भक्तीने दर्शन घेतात. तर असं काय होता आजचा आमचा दिवस. तर आज आम्ही सर्व पॉईंट्स नाही फिरू शकलो, पण जे जे फिरलो ते तुम्हाला दाखवलं. आणि आता समोर जे तुम्हाला पर्वत दिसते ते आहे अंजनाद्री पर्वत, जिथे श्री हनुमान यांचं जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तर तिकडे ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं, पण आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता आणि आम्हाला खूप लेट झालं होतं निघायला, सो आम्ही ते स्किप केलं. पण hampi फिरायला कमीत कमी 2 दिवस तर लागतातच, जर तुम्हाला पूर्ण hampi बघायचं असेल तर. तर असा काय होता आमचा karnatakaमधला प्रवास. तर आम्ही 3 दिवस खूप एन्जॉय केलं, खूप जागा एक्सप्लोअर केल्या आणि तुमच्यापर्यंत पण आम्ही शेअर केला. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, काळजी घ्या आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. Thank you.